नमस्कार भावांनो, थोड्या वेळातच आपल्याला सर्व पैरे कळणार आहेत. म्हणजेच काय, आज सकाळी 10 वाजल्यापासून लाईव्ह लॉट्स पेडगाव हिंदकेसरी मैदानाचे चालू होतील. म्हणजेच काय, कालच मोरे सरकारने बाईट दिली, त्याच्या आधी देखील मी एक व्हिडिओ टाकली होती की उद्या आपल्याला सकाळी पैरे सर्व समजणार आहेत. काल बाईटमध्ये मोरे सरकारने सांगितलं स्पष्टपणे की लाईव्ह लॉट्सच्या माध्यमातून गट नंबर पुकारताना चिठ्ठीचं नाव, मालकाचं नाव आणि बैलाचं नाव आणि पैरेकऱ्याचं नाव पूर्णपणे वाचलं जाईल. त्यामुळे भावांनो, आपल्याला गट क्रमांकामध्ये कोणकोणत्या गाड्या आहेत आणि त्या बैलाचं नाव आणि पैरेकऱ्याचं नाव समजणार आहे. म्हणूनच खरी तर लढत आजच चालू होणार आहे, ठीक सकाळी 10 वाजल्यापासून. आत्ता थोड्या वेळातच 10 वाजल्यापासून लाईव्ह लॉट्स काढले जाणार. सर्वांना मोरे सरकारने आवाहन केलं होतं, सर्व लाईव्ह चॅनल STC, P3 आणि इतर यूट्यूबर लोकांना सर्वांना आवाहन केले की सकाळी आज 10 वाजता तिथे मैदानात यायचं आहे. मैदानातच हे लाईव्ह लॉट्स काढले जातील आणि लाईव्ह लॉट्स काढताना पूर्ण चिठ्ठी वाचली जाईल, पैरेकऱ्याचं नाव देखील घेतले जाईल. त्यामुळे कोणकोणत्या गटात आहेत, 1 ते 100 गट पुकारले जातील, कोणकोणत्या गटात आणि पैरे कोणाचे कोणासोबत सर्व काही समजणार आहे. म्हणून म्हटलं जातंय, खरी लढत आजपासून पेडगाव हिंदकेसरी मैदानाची चालू झाली असं म्हणायला काही हरकत नाही. आता पूर्ण महाराष्ट्राचं बैलगाडा प्रेमींचं लक्ष लागलंय 10 वाजल्यापासून लाईव्ह लॉट्स बघण्यासाठी. तर भावांनो, मी पुन्हा एकदा रिपीट पैरे सांगतोय, कोणाचे कोणासोबत पैरे आहेत. पैरे तर आपल्याला थोड्या वेळात समजणार आहेत. आपला सर्वांचा लाडका bakasur, बकासुर आणि घोट सर्जा ओपनसाठी फिक्स झालेला आहे आणि आदतसाठी बकासूर आणि बबलू चाचा यांचा जो राजा आहे त्याच्यासोबत फिक्स झालेला आहे. आणि दुसरा एक टॉपचा पैरा म्हणजे भुंगा आणि चिमण्या ही जोडी सुद्धा आपल्याला पलताना दिसेल. बिंजोडचा बादशाह मथुर आणि शाकीरभाईचा राजा ही जोडी देखील आपल्याला पलताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, VIP Rana आणि चेंडू ही जोडी देखील आपल्याला पलताना दिसणार आहे. वेगाचा शेवट सर्जा आणि कारुंडीचा चिक्या ही जोडी देखील आपल्याला पलताना दिसणार आहे. आणि खरसुंडीकरांचा बब्या आणि बुलढाणाचा बब्या ही जोडी देखील आपल्याला पलताना दिसणार आहे. आणि कॉकटेल आणि दहीगावचा पाखऱ्या ही जोडी आपल्याला पलताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, तोडकरांचा साई आणि MM नाना यांचा राजा ही जोडी पलताना दिसेल. आणि सैराट आणि मेहरबान ही जोडी आपल्याला पलताना दिसेल. आणि संभाजीनगर एक्सप्रेस म्हणून ओळखला जाणारा लखन, लखन आणि देवाभाई कदाचित किंवा लखन आणि बैजा अशी जोडी असू शकते. म्हणजे लखन आणि देवाभाई किंवा लखन आणि बैजा अशी जोडी असू शकते असं सांगण्यात येते. जर लखन आणि बैजा असलं तर देवाभाई आणि घरणिकीचा राजा अशी जोडी असू शकेल आणि रायफल 8181 आणि बावधनचा लक्ष असू शकते आणि अर्जुन जो उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन आणि कुंदूरचा राजा ही जोडी असणार आहे. द्वारलीचा हरण्या 622 आणि सिरसवडीची रायफल असणार आहे. नानांचा तेजा आणि दिवाना असणार आहे. सातारा एक्सप्रेस बलमाचा पैरा टिटवी सोबत असणार आहे. सातारा एक्सप्रेस बलमा आणि टिटवी आणि सुंदर बॉस, सुंदर बॉसचा पैरा सुंदर सोबत असणार आहे. आणि मित्रांनो, रायबा रायबा आणि देवा ही एक जोडी असणार आहे. तसेच मित्रांनो, सुंदर संभाजीनगरचा आणि सिकंदर संभाजीनगरचा ही जोडी देखील आपल्याला पलताना दिसेल. शाकीरभाईचा टायगर नंदी आहे, टायगर आणि रामाशेठ ही जोडी आपल्याला पलताना दिसेल. शाकीरभाईचा सम्राट आहे, त्याच्यासोबत आदतला छोटा राजा ही जोडी पलताना दिसेल. कॉकटेलचा पैरा मानगरचा वादल सोबत असणार आहे, ही जोडी देखील आपल्याला पलताना दिसेल. ओगलेवाडीचा तेजा आणि सिकंदर 4141 ही जोडी देखील आपल्याला पलताना दिसणार आहे. आपला मोरदरीचा हरण्या 301 आणि कबाली 4x4 ही जोडी देखील आपल्याला पलताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, सासवडचा बादल आणि महाराज ही जोडी देखील आपल्याला पलताना दिसणार आहे. शेरा आणि शिवा ही घरचीच गाडी आपल्याला पलताना दिसणार आहे. अशा आपल्याला बऱ्याच गाड्या आज मैदानामध्ये पलताना दिसणार आहे टॉप टॉपच्या. पण सर्वांना आतुरता लागले, खरी लढत आजच चालू होणार आहे. सकाळी 10 वाजल्यापासून सर्व लाईव्ह चॅनल्सवर, यूट्यूब लाईव्हवर आपण बघू शकता. सर्व गट पुकारले जातील, चिट्ट्यांची नावं पुकारले जातील, बैलांचं पैरेकऱ्यांचं नाव 10 वाजल्यापासून. जरी उद्या मैदान होत असलं तरी खरी लढत आजपासूनच म्हणायला काही हरकत नाही. धन्यवाद भावांनो.